वनिता विद्यालयात मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल वाटप. मानव विकास मिशन अंतर्गत पंचायत समिती नवापूर यांच्या सहयोगाने शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या गरजू पात्र लाभार्थी विद्यार्थिनींना सायकल मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सदर सायकल वाटप कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मार्च शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सरलाताई गोविंदराव वसावे व ज्येष्ठ संचालिका सौ संगीताबेन अनिलभाई पाटील मॅडम उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आलेल्या प्रमुख अतिथींचे स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एल के पाटील यांनी गुलाब पुष्प देत स्वागत केले. एकूण तेवीस विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका सौ एल के पाटील मॅडम यांनी केले, तर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक B C Kapanne sir, A P Vasave sir, R D Bhamre sir, R V Aghav sir, D S Puranik sir, S B Vendait sir, P B Saindane sir, Bhausaheb Nikhil Pagar यांच्यासह कर्मचारी व लाभार्थी शाळकरी विद्यार्थिनी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.